नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. पावसाळ्यात मिळणारे खाडीतले काळे मासे तुम्ही खाल्लेत का? ते कसे साफ करण्यापासून ते फ्राय करण्यापर्यंत मी तुम्हाला अगदी 10 मिनिटांमध्ये या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि हो, तुम्ही किंवा तुमच्याकडे या माशाला काय म्हणतात हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, असे हे काळे मासे असतात, ज्याच्या पोटात खूप घाण असते पण चवीला मस्तच लागतात. तर कसे साफ करायचे ते पाहूया. सगळ्यात आधी माशाच्या खवलं आपण काढून घेणार आहोत. तुम्ही विळीने, सुरीने कशानेही काढू शकता. आता माशाचे पर व काटे काढूयात. याचे काटे खूप धारदार असतात व ते मासेही हातातून सटकतात, तर व्यवस्थित हे कापून घेऊयात. विळीला छान धार असेल तर लगेचच निघतात. शेपूटही कापून घेऊया. तोंडाजवळील पर पण असे आपण धरून कापून घ्यायचे. या बघा, लाल घावरे आहेत म्हणजे ताजे मासे आहेत. आता तोंडाजवळील भाग असा कापून पोटातली आपण घाण साफ करणार आहोत. ही बघा घाण. काळ्या माशामध्ये एक तर ते काटे, खवलं आणि ही पोटातली घाण, हेच मेन साफ करायचं असतं. पोटाजवळील भाग असा आपण दाबला की वर अशी घाण येते.
अशाच प्रकारे आपण बाकीचे पण मासे साफ करून घेऊयात. पोटाजवळील भाग असा दाबला की घाण सगळी वरती येते. अशाच आपण सगळे मासे स्वच्छ एकदम साफ करून घ्यायचे. तर इकडे मी सर्व मासे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि साफही केलेले आहेत. त्यानंतर मी इकडे ताजी कोथिंबीर, लसूण, मीठ, मसाला, हळद, आलं, मिरची घेतलेली आहे. सर्व साहित्याचे प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहे. आता मिक्सरच्या भांड्यात लसूण, आलं, हिरवी मिरची घालणार आहोत. तसेच कोथिंबीरही घालूया आणि असं आपण वाटून घ्यायचं. आता माशांना मसाला लावूया. या माशांना असा व्यवस्थित मस्त मसाला लावायचा, त्याने चवही छान लागते. तसेच हळद, चवीनुसार मीठ आणि ताजं हिरवं वाटणाची पेस्ट घालूयात. मसाला आणि हिरवी वाटणाची पेस्ट व लसूणमुळेच मासे फ्राय केलेले खूप छान लागतात.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लिंबू पिळू शकता किंवा कोकम आगळ, चिंच काही लावू शकता. जर तुम्हाला वैस वास येऊ नये असं वाटत असेल तर तुम्ही लावू शकता, पण हे ऑप्शनल आहे. मस्त मसाला लावून झालाय. आता आपण फ्राय करून घेऊयात. त्यासाठी मी तव्यात तेल चांगलं तापवून घेतलंय. थोडंसं लसूण घालून चेक करायचं तेल चांगलं तापलंय की नाही. तेल जर तापलेलं नसेल तर मासे चिटकूही शकतात, त्यामुळे असं आपण व्यवस्थित सर्व पसरून घेतलंय तेल. आता एक एक करून मासे दोन्ही बाजूंनी आपण फ्राय करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची, कमी ठेवू नका, नाहीतर मग ते तव्याला चिटकूही शकतात आणि तेलही भरपूर राहू शकतं. अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये हे व्यवस्थित आपले फ्राय होतात. पावसाळ्यात आमच्याकडे हे हमखास बनवले जातात. तेल निथळण्यासाठी असं आपण तव्याच्या टोकावर आणून ठेवूया मासे. तर मंडळी, चवीला मस्त असे खाडीतले काळे मासे फ्राय तयार आहेत. तुम्ही पण बनवून बघा, छान लागतात. तर पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपी घेऊन. धन्यवाद.